नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अळूचं फतफतं बनवणार आहोत. अळूची अशी आंबट गोड आमटी, पातळ आमटी. तर यासाठी हे पहा, हे असे या प्रकारचे अळू लागतात आणि हे पावसाळ्यात येतात. दुसरे येतात ते अळूवडीचे असतात. हे पहा, हे असं या प्रकारे असतात आणि पातळ असतात पानं, आणि अळूवडीची असतात ना ती थोडी जाड असतात. तर मग आपण ही आता धुवून घेतलेली आहेत मी, आता कापायची कशी ते दाखवते. हे पहा, हे देठ कापायचे आहेत आपल्याला, हे देठ पण घ्यायचे आहेत. आणि हे शिरा आहेत ना त्या आपल्याला जेवढ्या काढता येतील तेवढ्या काढायच्या, म्हणजे लवकर शिजतं आपल्या भाजी. हे पहा, आणि ही पानं आहेत ना ती एकदम बारीक अशी आपल्याला कापून घ्यायची आहेत. जेवढी बारीक कापता येतील तेवढी कापून घ्यायची आहेत आपल्याला. हे पहा, असं याप्रमाणे कापून घ्यायचंय. आणि हे देठ आहेत त्यांची पण ही अशी सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. आणि ही पण अशी बारीक कापून घ्यायची आहेत. अशीच मी सर्व भाजी आता ही कापून घेते. हे पहा, मी आता ही भाजी कापून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये वालाचं बिरडं टाकणार आहोत. एक अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि शेंगदाणे, शेंगदाणे भिजत ठेवलेले. आपण आता ही भाजी सर्व कुकरमध्ये एक दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरमध्ये ही भाजी टाकून थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ, आणि आपल्याला आता दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपल्याला एवढं पाणी टाकायचं आहे. एक दोन वाटी मी पाणी टाकलेलं आहे यामध्ये, आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपण दोन शिट्ट्या काढून घेऊया.
हे पहा, मी दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी बनवायला घेऊया. मी आता कढईत तेल टाक टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये राई टाकणार आहोत. आणि त्यानंतर जिरं. आपलं राई जिरं फुलायला लागलं की मग आपण त्यामध्ये दोन मिरच्या टाकणार आहोत. अशा लांब कापलेल्या आहेत मी. त्यानंतर कढीपत्ता, आणि एक छोटा मीडियम साईजचा कांदा. आता आपण यामध्ये हळद टाकणार आहोत, हिंग, आपला कांदा थोडा शिजू देऊया. आता आपल्याला यामध्ये आपला घरगुती मसाला टाकणार आहोत आपण, एक चमचा. थोडं मिक्स करूया. आणि आता आपण ही भाजी टाकणार आहोत. आपण आधी मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे आता चेक करून टाकायचं आहे. थोडं मिक्स करूया. आपण ही भाजी आता कुकरला लावलेली, त्याच्यामुळे आता जास्त वेळ नाही लागणार आपल्याला. आता आपण यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत. चिंचेचा कोळ टाकणे अगदी आवश्यक आहे, त्यामुळे हे या अळूला जो खाजवेपणा असतो तो निघून जातो. आता आपण झाकण ठेवून एक पाच सहा मिनिटाने बघणार आहोत.
एक पाच सहा मिनिट झालेले आहेत. आता आपण यामध्ये वाटण टाकणार आहोत. वाटण मी ओलं खोबरं आणि कोथिंबीर घेतलेले आहे. मिक्स करूया. आणखीन एक तीन चार मिनिट आपण ठेवणार आहोत. आपलं अळूचं फतफत इथे तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये गूळ टाकणार आहोत. तुम्हाला अळूचे फतफते किती गोड हवं आहे त्याप्रमाणे गूळ टाका. जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर थोडंसं टाका, पण गूळ थोडंसं तरी टाकाच, कारण आपण चिंच टाकलेली असते, त्यामुळे गूळ टाकलं की चव छान लागते. आता एक दोन मिनिटांनी आपण गॅस बंद करणार आहोत. आपलं आंबट गोड असं अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करणार आहोत. खूप छान छान झालेलं आहे. आपण यामध्ये मिरची टाकले, त्याच्यामुळे मिरचीची चव पण छान लागते आमटीला. आपलं अळूचं फतफतं इथे तयार झालेलं आहे. हे आपण मस्त गरम गरम भातासोबत खाऊ शकतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.